तर आज दुपारी आम्ही भेळ बनवत आहोत. तर भेळ खरं सांगू का बनवायचं म्हणजे आम्हाला लोखंडे मॅडम आल्या होत्या, प्रज्ञा लोखंडे मॅडम, त्यांनी सांगितलं होतं आजी आजोबांना काय आवडते. तर तुम्ही ऐकलं असेल, आपली छकुली आजी सारखं म्हणते की भेळ खायची आणि चौपाटीवर जायचं, मुंबईला जायचं. तर आम्ही भेळ बनवत आहोत आणि छकुली आजी वरती आहे, कारण ह्या आज्यांना वरती बसवत नाही, हे लगेच खाली येऊन बसतात. काय झालं तुम्हाला वरती बसायला? ह्यांची ही बैठक इथं आहे, ही इथंच येऊन बसतात हवेशीर. वरती त्यांचा जीव काय होतो, गुदमडतो का तुमचा जीव?
हम्म.
हा, अगं इथं वारं लागत नाही.
इथं वारं लागतं ना इथं.
काय म्हणतायत, लय झळ्या येतात इकडून आणि उन्हात बसवलंय तुम्हाला.
नाही नाही नाही, ऊन नाही आणि लिंबाची सावली आहे इथं, हातरून आप निवांत बसतो आपलं, इथे हवा इकडून तिकडून.
वत्सला मावशी, उन्हाचे
खरंच इथं हवा येते आणि छान वाटतं.
तुम्हाला कोण खाली बोलवतं का बसा म्हणून?
नाही नाही नाही,
हा,
आम्ही माझ्या मनाने आलेले आहे पहिले.
आमच्या मर्जीने येतो आम्ही खाली.
एक आलं की दुसरं येतं, दुसरं आलं की तिसरं येतं, तिसरं आलं की चौथं येतं. आणि त्यांची त्यांना
उलट तिथं काही कस तरीच वाटत.
त्यांच्या त्यांच्या खुशीने येतात बरं खाली झाडाखाली बसायला.
वर हम्म काय झाडाखाली इकडून तिकडून झळ्या नाहीत लागत का तुम्हाला?
हवा लागते, उन्हाची लागते, पण संध्याकाळी चार वाजता चांगली गार हवा लागते मस्त.
आणि सकाळी पण दहा वाजेपर्यंत बसता की तुम्ही खालीच?
पण त्यांना कोणी सांगा दहा वाजेपर्यंत बसायचं, काम सोडून बसायचं.
अहो तुमची आम्हाला काळजी आहे, काळजी घ्यावी लागते, कळलं का तुम्हाला?
तर त्यांच्या मनाने काम करावं का नाही, अजिबात करीत नाही.
हा हा,
एक माणूस सांगत तेव्हा करीत काम, असं कसं बरं
मग खाली बाहेर येऊन बसतात नाही तर काय काम आहे पण त्यांना आता?
म्हणून आता त्यांच्याकडे हे जुनं आहे, भांडे आहे, तेवढं पुरतं तर मानावं का नाही, आज चुकलं आम्ही करतो काम असं म्हणून करावं लागतं.
आता आपल्याकडे आले ना. अगं ए ए ए मला मला पण बोलू दे,
तर अजिबातच नाही बोलत, काय करा माणसाने,
अगं थांब की जरा.
मला पण बोलू दे, मला पण मला पण बोलू दे.
अय मॅडम काय म्हण-
आता ते स्वर्णता येऊन काय काम करते, ती बिचारी सगळं काम करते की.
सगळं काम करते का त्यांना कळतं का?
मग आता कशाचे भांडे आणि कशाचे धुणं,
थोडं तरी काम नको करायला,
काय कुठलं करणार पण तुम्ही? ते बसूनच आहेत आता असेच, कस करणार मग?
आयत्या बसून येत मग जिरण का अन्न त्यांना असं नाही पाहिजे.
तुला त्रास होतो? कशा पण होऊ दे, अशा पण होऊ दे. आ आता कामाला आपल्याकडे आजी आहे, एक ताई आहे इथे, सुवर्णा इथे आमच्याकडे कामाला, खरं सांगायला एक आम्ही लावलेली आहे, खूप चांगली आहे ती.
मग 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 मग
आणि आता दोन दिवस झालाय चांगली, अजून काम कसं आहे आम्हाला नाही माहिती, पण ती करते. पण आपल्या वृद्धाश्रमाचं काम स्वच्छ साफ असतं आणि तिलाही सांगितलेलं आहे निर्मळ करायचं सगळं काम, कारण आपल्या आजी आज इथं राहणाऱ्या आजींना त्रास नको काही म्हणून. बिचारे आतापर्यंत मला दिलेली आहे त्यांनी साथ, अजूनही देतात आडी अडचणीला. पण त्यांना म्हटलं आता आराम करा, तर ते कुठं बी जिथं मनात येईल तिथं बसतात आणि जिथं मनात येईल तिथं फिरतात. आता हिथली बैठक संध्याकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंत असते, जेवणाच्या नंतर पुन्हा दहा वाजेपर्यंत इथंच बैठक असते, कारण त्यांना वरी बसायचं नाहीये. होय,
तकलीफ नको त्यांना, आहे का?
तकलीफ नकोय ग मला, किती तकलीफ होऊ दे.
हा, पण तुम्हाला किती त्रास द्यायचे त्यांना कळतं का?
कस मला सांगायचं, माझी तकलीफ कुणाला सांगू?
थोडा तर अनुभव नको का त्यांना, अजिबात नाही.
पण आता आहे ना, भेळची वाट नको बघायला, भेळ करू आपण. ते चालतच राहणार आहे आपली तकलीफ. लोकांना काय लागलं सांगायला, आपण आपलं माहिती आहे आपल्याला काय करतोय.
मिरची टाकली, मीठ टाकायचं थोडं,
मिरची टाकली, मग हे मीठ टाकलं, हं? हळद राहिली आणायची, हळद आणा सुवर्णाताई, थोडं तेल आणा,
फरसाण टाकायचं त्यात, फरसाण टाकायचं.
फरसण पण टाकणार आहे कुंभार, तुला पण माहिती आहे ना सगळं.
नाही, मी हिडीवला सांगते, हिडू आवाज द्यायला म्हणजे फरसाण टाकायचं.
इकडे तू तू सांग काय काय टाकू ह्याच्यामध्ये, व्हिडिओला सांगणार आहे म्हणती ना.
काय तू इकडे
काय काय टाकायचं असतं कुंभार भेळमध्ये?
फरसाण, टमाटो, कोथमीर, हा मिरची,
हा अजून, हा अजून मिरची टाकते, हे बघ टाकली मिरची, टाकलं मीठ,
हा हा कांदा, टमाटो, कोथमीर, फरसाण,
कांदा टमाटर पण टाकणार आहे, थोडी हळद टाकणार आहे.
हळद टाका.
आता हे टमाटर, हे कांदा. आपल्या चकुली आजीला ओली ओली भेळ खायची होती. हे
ओली भेळ करायची असेल तर आई ते हे करतात, चिंचेचं कोळ.
आंबट चांगली लागते.
आहे ना, दिलेलं आहे ना लोखंडी ताईने आपल्याला सगळं चिंचेचं कोळ वगैरे सगळं दिलेलं आहे, ते टाकू. कोथिंबीर भरपूर आहे, कोथिंबीर टाकू आपण भरपूर, छान लागेल. आणि हळद टाकायची राहिली थोडी,
काय नाही इकडे इकडे.
द्या इकडे हळद थोडी. ही टाकली भेळ मध्ये फरसण, थोडीशी हळद टाकायची, लई नाही टाकायची.
थोडी मटकी असती लागल्या मस्त भेळ झाली असती.
अरे वा,
अजून हिचं गराणं राहिलंच काय?
काय सांगते.
मटकी अशी तर लय छान लागली,
आता हिनं मटकी मटकी म्हणजे अजून मटकी असती तर थोडीशी, पण आता छान लागली असती.
छान लागली.
लयच आवड आहे खाण्याची. होय कुंभार, आ मस्त खास लागली असती.
टेस्ट लागली असती तुला मस्त खास.
आणि कुंभारची पण स्पेशल आहे, कुंभारला भेळ खूप आवडती. कुंभारला फक्त दुधाचे पदार्थ नाही आवडत, पण भेळ वगैरे आवडते आमच्या कुंभारला. पण झणझणीत भेळ व्हायला पाहिजे. अजून थोडं मिरचू टाकते.
हा चांगलं.
सगळ्यात आजी लोक तिखट खातात.
आपण असं बोललो म्हणजे हिडवचा आवाज जातो. खूप चांगली भेळ व्यवस्थित मॅडमने भेळ केली खास.
व्हिडिओ मध्ये आवाज जातो खास.
हा. अजून काय पाहिजे? मटकी.
आता अजून काय पाहिजे? छकुली,
नाही तर आपलं साधे काय केली ना त्यांनी व्यवस्थित केली ना,
कडक पण आलाय.
आमचं छकुलं वरती राहिलंय आता.
एवढं खायचं समाधान नाही, मानायचं नाही, नावं नाही घ्यायचं, व्यवस्थित खायचं.
छकुलं आमच्या कुंभारला पण लय आवडती भेळा. भेळ सगळ्यांना आवडते, सगळ्यांना, इटू झेड आपल्या इथल्या. कुणा कुणाला आवडते हात करा.
मला पण आवडते बाय.
सगळ्यांनाच आवडते हे मॅडम.
मंगलमावशीला आवडत नाही वाटतं, हात उशिरा करायला.
आता काय आता?
उलट
भंडारी,
बाई ती येत नाही, ती म्हणते चक्कर करते म्हणून.
भंडारी राकेश,
चक्कर येते माझ्या मुलीला.
नाही येत मग.
छकुलीला म्हणा वली भेळ नाही खायची का म्हणा. ऊन गेलं,
सांगितलं किती ये पटकन आणि घे आणि ये म्हणून. नाही म्हणते.
आईने बोलवले मग सांग भेळ भेळ बनवायला म्हणा आई जा.
आईने बोलवले म्हणा, आई खाली भेळ बनवते म्हणा. छकुला हा ये ये भेळ बनवते, ये खाली.
भंडारी दादाला काय आवडत नाही, भंडारी दादा बसले
भंडारी दादाला भेळ नाही आवडत आहे,
उठले नाही खाली, कुठे आले बघा ना.
वरी नेऊन देऊ आपण.
असंच झोपते ते, असंच झोपते ते,
हा
असं झोप नाही असं कसं झोपते त्यांना माहित बाबा.
आज मम्मीने चांगली भेळ केली बघा, खाली बी.
कुमार तू सांगितले म्हणून केले, तूच सांगितलं ना मीठ टाका मिरचू टाका,
म्हटलं मम्मीने चांगली भेळ केली म्हटलं, त्याला सांगत आहे मी
पण तू जशी सांगितले तशी केली मी.
तशी केली ना, मग त्याला बी द्या,
तसेच केली
आता तू म्हणली मटकी नाही, होय तू म्हणली मटकी नाही, आता मटकी अजून तुला पाहिजे होती मटकी.
दादाला द्या, सगळ्यांना द्या. आता मग ती नाही तर आपली साधारण केली ना, व्यवस्थित झाली ना. मग आता नसल्यावर काय करायचं, नवीला जे कापला नवीला झाली मग आपली साधी बी झाली चालते ना.
बघ बर खाऊन चांगले झाले का बघ बर खाऊन सांग.
चांगली बेस्ट झाली, मस्त चांगली झाली, बराबर आळणी नाही खरात नाही, बरोबर नाही.
नंबर वन आवडली का? मस्तच. आले की भंडारी दादा, या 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 भेळ घ्यायचे. जो जो माणूस खाली येईल त्याला भेळ मिळणार. हा दे दे इकडे इकडे दे भामाजीला, दे भामाजीला,
सरक की जरा जागा नाही. बघ तरी.
दे दे इथं मंगल मावशीला ते दे.
आता अजून पुढे सरक की
जरा मग मावशी बसा खाली,
तिकडे बसा अलीकडं,
इकडे बस मग, इकडे बस ये.
बसा ना.
इथं बसा या.
तू बस मध्ये.
छान छकुले, तू म्हणली होती ना भेळ पाहिजे, भेळ ओली भेळ, तर बघ हे छान झाले का बघ मला सांग.
बघ तरी. हा हा हा.
हे छकुलीला द्या रे.
थोडं दे दे नको बाई.
बघ तर तू तू मागितली होती म्हणून ओली भेळ केली मी.
चिचूचं पाणी टाकलं.
टाकले सगळं टाकले, तू खाऊन सांग मला.
हम्म.
चांगलं का उगाच म्हणायला लागली?
छान आहे. नाही नाही, छान आहे.
ठेव वटीत वटीत ठेवून खा. चांगले झाले का मंगल मावशी?
झाले झाले छान झाले.
छान झालं ताई,
हं? आवडलं का तुला?
हा आवडलं
आवडली तुला?
हम्म, चांगली झाली आहे आई, चांगली झाली.
मला.
फक्त चिंचेचा कोळ कमी. हा.
कमी आहे का?
हम्म. हा.
मी चिंचेचं कोळ का बरं टाकायला लय माहितीये का, कारण उगाच उन्हाळा दिवस आहे,
हा.
हा नको नको हा
जास्त नको आंबट म्हणून टाकले मी.
नको नको.
पहिल्यांदा खाताय ना तुम्ही?
हा.
हा
आम्ही.
तिखट मस्त आहे आपलं नॉर्मल.
काय काय छान झाली.
हम्म
आम्ही काय खायचं
नॉर्मल तिखट आहे आपलं, छान आहे.
खायचे डाग बरं. मग हं?
येतं का आईला करा? आईला करा येतो.
येत येत शुगर नाही माझी बाई, येत कसं नाही.
चांगलं आहे. हे कसं येत नाही बरोबर आहे.
मग शुगर नाही मॅडम.
नुसतं हं, नुसतं चिंचेचं पाणी क- थोडं कमी नाही का बाई?
बर, चिचूचं पाणी टाकू अजून नेक्स्ट टाइमला, लय टाकू पाणी.
हा हा बर.
तुम्हाला आवडतंय ना म्हणून.
हं.
हा
हा.
तुमच्या सरकार तुम्ही पण खावा.
हा.
लयच नाव ठेवलेत बाई त्याचे. चल मावशी धरा. चल मावशी, चल मावशी.
आमचं तिथं शनिदेव आम्हाला, आमचं शनिदेव दिसत आम्हाला, जे आवडेल ते आम्ही म्हणणार.
होय माही कशी झाली?
छान झाली.
चिचूचं पाणी कमी आहे का? सगळ्यांनी एकच गटरात लावला, चिचूचं पाणी कमी आहे. हम्म हा चिचूचं पाणी कमी आहे. नेक्स्ट टाइम जा जातो.
एक नंबर भेळ झाले रोहन दादा, खा.
अगं बाई. हा मृदुला आजी आहे, मृदुला आजी खाण्याच्या नादात आहे. अजून देऊ?
थोडी.
हा, काय कसं
अरे आईनं खाऊ दे की. आईला खातो मी. थोडी दे. बघ बघ. आई खाते.
कशी झाल्या?
छान झाली.
आई खाते.
मस्त ना?
आईनी बनवली आहे म्हणजे बरीच आहे.
या. आई खाते मामी दादा.
खाल्ली का मग भेळ?
खातोय अजून.
आता उन्हाळा चालू झालाय, भेळ अजून काय खायचं?
हा वेळ अजून अजून काय काय येतं?
चौपाटीवर गेल्याने वाटतंय का?
हा हा
बाहेर चौपाटीवर गेल्याने वाटतंय का मुंबईच्या?
हा हा आज तसंच दिसून राहिलं.
आज तसंच दिसून राहिलं.
आज चौपाटी दिसून राहिला आज. <laughs> हा चौपाटी
चौपाटी चौपाटीला चांगली भेळ मिळते, इथं एवढी चांगली मिळत नाही.
चपाटीची वरची झाली भेळ.
अजून छान झाला.
छान झालं.
नुसतं चिचेचं पाणी कमी.
हा, एका गोष्टीवरती अडकलेली, चिचूचं पाणी कमी, मीच टाकलं नाही.
सपाटीवर काय आपली घरची चांगली लागत होती.
दर मंदाबाई तुला धर थोडी. छान झाले का उगाचच? चांगली.
या भेळ खायला. आई चांगली भेळ झाली.
आमच्या आईने भेळ मस्त केली, या भेळ खायला.
आज भेळ केला खायला या.
या भेळ खाय छान केली.
छान केली छान. चौपाटी चौपाटी बेत.
तर चौपाटीची भेळ केली म्हणते सगळे.
चौपाटी भेळ केली आहे आईनी,
चांगला आई केली.
छकुलीला लय भेळची आवड आहे.
मस्त झाली.
हा चौपाटी बेत केलं आम्ही खाऊन झाला मग
या खायला,
आमच्या मॅडम एक
जिंकतो आराम करते.
या खायला.
नंबर भेळ केली, सगळेजण खायला या.
बॉम्बेला जाते. हम्म.
सगळेजण खायला या
Thank you.
हा आराम करते आम्ही
आणि thank you.
सगळे सगळे दादा मोठे हे सगळे खायचे, खायला या.
बॉम्बेला जाते.
तर तुम्ही आता असंच भेळ वगैरे बसून झाडाखाली मस्त खावा.
हम्म.
आमचं हे झाड खूप छान आहे आणि ह्या झाडाच्या सावलीला माझी आजी सगळ्या बसतात येऊन, त्यांना छान वाटतं इथं बसायला.
हम्म. हा
आणि असंच बसत जावा येऊन, काय छान.
हो बसतो बसतो, आम्हाला छान वाटतं.
असंच बसून खायचं.
हा, तर खावा मग भेळ. भेटूया म्हणावा असंच पुढे.
पुढच्या व्हिडिओला.
पुढच्या व्हिडिओला.